शिवतीर्थावरून इंडिया आघाडी प्रचाराचे रणशिंग फुंकणार, अवघ्या देशभरातून दिग्गज नेत्यांची मांदियाळी मुंबईत. गेल्या सदुसष्ट दिवसांपासून सुरू असलेली काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेचा आज सतरा मार्च समारोप शिवतीर्थावर होत आहे. या निमित्ताने इंडिया आघाडी एक प्रकारे प्रचाराचे रणशिंग फुंकणार आहे. इंडिया आघाडीची आज शिवाजी पार्क मैदानामध्ये भव्य सभा होत असून या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या सभेसाठी देशभरातून इंडिया आघाडीचे नेते मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे आजच्या सभेतून सत्ताधारी भाजपवर घणाघाती प्रहार करून प्रचाराचा नारळ फोडला जाईल असेच संकेत मिळत आहेत. शिवाजी पार्क सभेवरती होणाऱ्या सभेकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. या सभेसाठी काँग्रेस नेते राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी उपस्थित राहणार असून त्याचबरोबर देशभरातील इंडिया आघाडीचे नेतेसुद्धा या सभेमध्ये दाखल झालेले आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.